नमस्कार, मी यामिनी दळवी. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनची सुरुवात करूया राजकीय विश्वातली एक मोठी बातमी आहे. माझ्यासोबत राजकारणामध्ये दगाफटका झाला असा एक मोठा आरोप भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी केलाय. तर मला राजकारणामध्ये वनवास मिळाला असंही पंकजा मुंडे म्हणाल्यात. दगाफटका झाला, वनवास मिळाला, पण कार्यकर्त्यांचं प्रेम सुद्धा वाढलं. बीडमधल्या कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय. राजकारणामध्ये माझ्यासोबत दगाफटका झाल्यामुळेच जनतेचं माझ्यावरचं प्रेम वाढलं असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय.
सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे करण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 2 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
तर पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावरती वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय बघूयात.
ओबीसीचं स्थान केवळ वापरापुरती आहे, वापरा आणि फेका एवढंच एक ओबीसीचं स्थान भारतीय जनता पक्षाच्या मनुवादी विचाराच्या सरकारमध्ये आहे. त्याच्या पलीकडं मला काही त्या सरकारची उपलब्धी ओबीसीच्या संदर्भात दिसत नाही. काय मिळालं ओबीसीला तर त्याचं उत्तर नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील वाट कधी मोकळी करावी, परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.